अरे अरे उठ माणसा, ऐकून घे. अरे जग काय सांगतोय ऐकून घे. नाटक दाखवतो पाहून घे. अरे जागृत व्हायला जाणून घे. अरे एक सत्य आहे मानून घे. नौकी असो हा नौकी असो या ना नफा ना तोटा, ना डोंगर ना घाटा, ना रस्त्याचा वाटा, ना सागराचा लाटा. इथेच काय ते समजून घे बेटा, इथेच काय ते समजून घे बेटा. हो, आता म्हणून म्हणतो, उठ माणसा, ऐकून घे, ऐकून घे, तू ऐकून घे. नाटक दाखवतो पाहून घे, पाहून घे, तू पाहून घे. नमस्कार मित्रांनो, मी सुधागड ज्युनियर कॉलेज तर्फे पथनाट्य मतदान जनजागृती सादर करीत आहे.
आज मुलगी 18 वर्षाची झाली, तिच्या लग्नाचं बघितलं पाहिजे.
नाही, ती 18 मत द्या. नाही, योग्य उमेदवाराला मत द्या. जो तोच जागृत आहे. भ्रष्टाचार मुळापासून घालवूया, योग्य उमेदवाराला निवडून आणूया. जो योग्य उमेदवार आहे त्यालाच निवडून आणूया. तो जागृत आहे. भ्रष्टाचार मुळापासून घालवूया आणि योग्य उमेदवाराला निवडून आणूया. खा रस्ता, नाही तर 5 वर्ष बोंबलत बसा.
माझे नाव मतदान यादीत कसं येईल?
मी सांगते, मी BLO आहे. यात काय कठीण आहे? आधार कार्ड दे, TCचा नंबर दे आणि 6 नंबरचा फॉर्म भर.
चल, मी तालुक्याला जाऊन येतो. नाही बाबा, आज तर मतदान आहे. आधी मतदानाचा हक्क, नंतर तालुक्याचं काम. मतदानासाठी वेळ काढा व आपली जबाबदारी पार पाडा.
चल बायको, चल जोडीने मतदानाला जाऊया.
नाही दाजीबा, माझा हक्क माझं मतदान आहे.
लोकशाहीचा सुदिन आहे, आज मतदानाचा दिन आहे.
जरा मनाचा करू विचार, मतदान माझा अधिकार आहे. जागृत बना, जागृत बना, योग्य उमेदवाराला मत निवडून द्या.
मतदान माझा हक्क आहे. मतदान माझा हक्क आहे. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा जागा हो. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा जागा हो. वृद्ध असो वा जवान, सर्वांनी अवश्य करा मतदान.
वृद्ध असो वा जवान, सर्वांनी अवश्य करा मतदान. मतदान माझा हक्क आहे, मतदान माझा हक्क आहे, मतदान माझा हक्क आहे, मतदान माझा हक्क आहे. लोकशाहीचा धागा.
मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. जवान, सर्वांनी अवश्य करा मतदान. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. जवान, सर्वांनी अवश्य करा मतदान.
बोला.
भ्रष्टाचार मुळापासून घालवूया, योग्य उमेदवाराला निवडून आणूया. भ्रष्टाचार मुळापासून घालवूया.
हा, चल, चला.
लोकशाहीचा जागा हो, मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा जागा हो. वृद्ध असो किंवा जवान, सर्वांनी अवश्य करा मतदान. योग्य उमेदवाराला निवडून.
जनमनाचा पुकार, मतदान आपला अधिकार.
ए, घोषणा द्या फक्त. ए, पथनाट्य नाही होणार इथं, फक्त घोषणा द्या. करू.
भ्रष्टाचार मुळापासून घालूया, योग्य उमेदवाराला निवडून आणूया. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
सारख्या हो.
नमस्कार, आम्ही सुधागड विद्या संकुल तर्फे पथनाट्य मतदान जनजागृती सादर करीत आहोत.
नाही, होते आता, होईल तसा होते. घे घे, बोल.
अरे जग काय सांगतोय ऐकून घे, नाटक दाखवतो पाहून घे,
पाहून घे तू पाहून घे.
अरे जागृत व्हायला जाणून घे,
जाणून घे तू जाणून घे.
अरे तुझ्या हिताला मानून घे,
मानून घे तू मानून घे.
अरे हेच शक्य आहे मानून घे. ना नफा ना तोटा ना डोंगर ना घाटा ना सागराच्या लाटा ना रस्त्याच्या वाटा, इथेच काय ते समजून घे बेटा, इथेच काय ते समजून घे बेटा. हो, म्हणून आता म्हणतो, उठ माणसा ऐकून घे, ऐकून घे तू ऐकून घे, नाटक दाखवतो पाहून घे, पाहून घे तू पाहून घे. हो.
ते उलट फिरव, इकडं तोंड कर, उलट फिरव.
मतदान यादीत नोंदवावे लागेल आणि ती मतदान जागृत होईल.
इकडे ये. ए, इकडं चाल. इकडं उन्हा इथं आण ना ते. ठेव इथं. हा, बस बस, ठेव आता.
18 वर्षाचे वय केले पार, घेऊया मतदानाचा अधिकार.
जागृत मतदान म्हणजे काय? पैसे घ्या आणि मला मत द्या. नाही नाही, साड्या घ्या, गिफ्ट घ्या, वस्तू घ्या आणि मलाच मत द्या.
नाही नाही, मी तुमच्या ओळखीचा आहे, मला मत द्या.
नाही, जो योग्य उमेदवार आहे त्यालाच मत द्या, तोच जागृत आहे. भ्रष्टाचार मुळापासून घालूया, योग्य उमेदवाराला निवडून आणूया.
शाबास.
खा रस्सा नाही तर 5 वर्ष बोंबलत बसा.
माझे नाव मतदान यादीत कसे येईल? मी सांगते, मी PLO. यात काय कठीण आहे? आधार कार्ड दे, सिटीचा नंबर दे आणि 6 नंबरचा फॉर्म भर.
चल, मी तालुक्याला जाऊन येतो.
नाही बाबा.
मी जा पुढं नाही तर मी.
नाही बाबा, आज तर मतदान आहे. आधी मतदानाचा हक्क, नंतर तालुक्याचं काम. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा.
चल बायको, जोडीने जाऊ मतदानाला.
मी सांगतो त्यालाच मत दे.
नाही दाजीबा, मी आता हुशार आहे. माझं मत माझा विचार आहे.
लोकशाहीचा सुदिन आहे, आज मतदानाचा दिन आहे.
जनमनाचा करू पुकार, मतदान माझा अधिकार आहे.
मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
मतदान राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो. लोकशाहीचा धागा हो. जवान, सर्वांनी अवश्य करा मतदान.
वृद्ध असो किंवा जवान.
सर्वांनी अवश्य करा मतदान.
भ्रष्टाचार मुळापासून घालवूया.
योग्य उमेदवार निवडून आणूया.
हॅलो. अर्थ एवढाच आहे की सर्व मतदानाचा अधिकार आहे आणि सर्वांनी घरातून ज्या दिवशी मतदान असेल त्या दिवशी घराघरातून प्रत्येक नागरिकाने निघून मतदान करणे हेच आपल्या अधिकाराचे आणि कर्तव्याचे हक्क आहे. तरी सर्वांना एक विनंती आहे, सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण मतदानाच्या दिवशी घरातून बाहेर पडून मतदान करायचे आहे, मतदान करायचे, मतदान करायचे आहे. धन्यवाद. त्या काय खड्ड्यात गेल्या? तुम्ही कोणत्या शाळेचे विद्यार्थी?
सुधागड एज्युकेशन सोसायटीचे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कळंबोलीचे विद्यार्थी ना? हां, आता तुम्ही रॅलीचे आयोजन केले होते, बरोबर आहे? रॅली आता झाली, जवळजवळ 1-1.5 तासाची रॅली केलीत, बरोबर आहे ना? सगळे शिक्षक तुमच्यासोबत होते. हां, तर ह्या रॅलीचं आयोजन कशासाठी करण्यात आलं होतं?
मतदान जनजागृतीसाठी करण्यात आले होते.
मतदान जनजागृती म्हणजे काय, गरज काय पडली?
लोक ते सुट्टी घेते.
हां, लोकसभे, हां, हे मतदानाच्या दिवशी सुट्टी असते. हां हां.
ते न करता त्याचा दुरुपयोग करतात, ते न करता
मतदान करावं हे जागृतीसाठी.
त्यांनी आपली जबाबदारी पार पाडावी मतदान करून.
ओके, मग काय काय केलं तुम्ही? रॅली केली, नुसती रॅलीच केलीत का?
पथनाट्य सादर केले, पोवाडा सादर.
पथनाट्य.
पथनाट्य आणि पोवाडा सादर केला.
पोवाडा सादर केला. शाबास. म्हणजे तुम्ही एक जबाबदार नागरिक आहे म्हणायला हरकत नाही. भविष्यात ही जबाबदारी तुम्ही पार पाडणारच नक्की. काय तुम्ही पण सुट्टीला जाल? मतदान कराल, बरोबर आहे? हा, चांगला हा संदेश पोहोचला का संपूर्ण कॉलनीमध्ये? पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, हरकत नाही. शुभेच्छा तुम्हाला. Okay, very nice.